हिंदूंची संख्या कमी व्हावी यासाठी जिहादी ताकद लावत आहेत नितेश राणे. प्रशासकाला आता कळलं पाहिजे की आता हिंदुत्ववादी विचारांचं सरकार आहे. आमच्या लोकांनी केलेल्या चुका सुधारण्यासाठी आम्ही आज आलोय. तुम्ही इस्लाम धर्म स्वीकारला नाही तर आम्ही तुम्हाला मारून टाकू. आमच्या इथे कुणी असं बोर्ड लावले तर ते आम्ही काढून टाकू. शिवजयंतीनिमित्त मी आज कार्यक्रमासाठी आलोय. इथला हिंदू समाज अतिक्रमणाच्या दबावाखाली आहे. हिंदूंची संख्या कमी व्हावी यासाठी जिहादी ताकद लावत आहेत. इथे काही नगरसेवक शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला विरोध करत आहेत. हिंदू समाजाकडे कुणी वाकड्या नजरेने पाहू नये म्हणून आम्ही आलोय. Bureau report, Tej Marathi news.
आज शिवजयंतीच्या निमित्ताने या कार्यक्रमासाठी मी इथे आलेलो आहे. प्रामुख्याने हिंदू समाज इथे ज्या दबावाखाली आहे, अतिक्रमण लँड जिहादच्या नावाने मोठ्या प्रमाणामध्ये होत आहे. हिंदू समाजाची लोकसंख्या कशी कमी होईल यासाठी इथले असलेले जिहादी फार मोठ्या पद्धतीने ताकद लावत आहेत. ज्या टिप्या सुलताननी मोठ्या प्रमाणामध्ये हिंदूंचं धर्मांतर केलं, त्याचा चाटण्याचं काम इथे सभागृहामध्ये त्याचं नाव देऊन केलेलं आहे. म्हणून प्रशासनाला पण इशारा द्यायचा आहे. आणि इथे छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याला विरोध करणारे काही जिहादी विचाराचे काही नगरसेवक आहेत, त्यांनाही थोडा इशारा द्यायचा आहे. आणि त्या पद्धतीने इकडे असलेल्या हिंदू समाजाचा ताकद आणि बळ वाढवण्याच्या दृष्टिकोनातून आणि शिवरायांनी जो हिंदवी स्वराज्याची स्थापना केली त्या हिंदवी स्वराज्यामध्ये हिंदूंना कोण वाकड्या नजरेने बघू नये यासाठी आम्ही आज हिंदुत्ववादी संघटना म्हणून इथे आलेलो आहे.
टिपू सुलतान ते भाजपचेच आताचे.
मला माहिती आहे ना, म्हणून ती चूक सुधारण्यासाठी आणि आता प्रशासकांना कळलं पाहिजे की आता हिंदुत्ववादी विचाराचं सरकार आहे. ज्या चुका अगर आमच्याही लोकांनी केल्या असतील तर सुधारण्यासाठी आम्ही आज इथे आलेलो आहे.
नाव परत बदलणार आहेत का आपण?
बदलायलाच लागेल, दुसरा पर्याय नाही. नाहीतर बोर्ड काढून टाकण्यासाठी मी सक्षम आहे. कारण आज जो व्यक्तीने आज हिंदू राष्ट्रामध्ये बहुसंख्य आपण हिंदू राहतो आणि ज्या टिप्याने जास्तीत जास्त हिंदूंचं धर्मांतर केलं, हिंदूंना मारलं, तुम्ही इस्लाम धर्म स्वीकारला नाही तर तुम्हाला जिवंत ठेवणार नाही असा बोलणाऱ्या टिप्याचा अगर आमच्या इथे कोणी बोर्ड लावत असेल, त्याची लाल करत असेल तर आम्ही कधीही सहन करणार नाही.
सर, एक प्रश्न असा आहे.